हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण जे बनवणार आहे ते सीझन स्पेशल भाजी आहे. तर ही खूप छान अशी भाजी लागते. तर ही पाव किलो भाजी आहे. तर याला स्वच्छ असं निवडून घेतलेलं आहे. नंतर याला बारीक चिरून घेतलं. निवडल्याच्या नंतर याला मस्त असं बारीक चिरून घेतलं. आता याला स्वच्छ मी धुवून घेतलेलं आहे 2-3 पाण्याने. इकडं कढईमध्ये आता 2 पळी तेल घ्यायचं आहे. तर आज जे बनवणार आहे आपण करडईची भाजी. करडई चिरूया ताजी ताजी आणि चवदार करूया कढईत भाजी. खूप छान अशी भाजी करडईची बनवणार आहे. भरपूर सारा असा लसूण घेतलेला आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट याच्यामध्ये घालू शकताय. तर मला जास्त तिखट आवडते म्हणून मी जास्तच तिखट घालते. तर 2 पळी तेल आणि गरम झाले की लगेच याच्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे आपल्याला. तर कांदा लालसर होईपर्यंत परतायचा आहे. कांदा मस्त असा लालसर झाला की याच्यामध्ये लसूण मिरचीचा ठेचा घालायचा आहे. तर ठेचा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकताय. तर मी भरपूर असा ठेचा घातलेला आहे. मस्त असं तेलामध्ये कांदा, लसूण आणि हे ठेचा असं छान व्यवस्थित याला परतून घ्यायचं आहे. मस्त असा खमंग असा सुगंध सुटायला लागला की आपण स्वच्छ धुवून घेतलेली करडईची भाजी याच्यामध्ये घालायची आहे. तर खूप छान अशी करडईची भाजी लागते. तर आता सीझन स्पेशल भाज्या तर खायलाच पाहिजे. जर कोणाला आवडो या ना आवडो पण थोडी तर खायलाच पाहिजे. तर मस्त अशी करडईची भाजी लागते. खूप छान अशी टेस्टी भाजी होते करडईची. तर कोण असं पाण्यामध्ये त्याला उकळून पण घेते, पण मी नाही घेत, असं मस्त असंच करते. तर खूप छान अशीच लागते. तर आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर लगेच अशी बघू शकताय किती मोठी अशी भाजी दिसत होती आणि शिजली तर एवढी एवढी झालेली आहे. तर याच्यामध्ये मी तिळाचा कूट टाकलेला आहे. शेंगदाण्याचा कूट अजिबात घातलेला नाही. तर याच्यामध्ये मी तिळाचा कूट, कारळ तिळाचा कूट टाकलेला आहे. तर हे खूप छान अशी टेस्ट येते याने. अजिबात शेंगाचा घालायचा नाही, तर तीळ आणि कारळाचा कूट भाजीमध्ये घालायचा, खूप छान लागते हे. तर भाजी तर आता इकडे शिजायला ठेवलेली आहे. मस्त आता आपण अशी गरमागरम भाकरी करून घेऊया. मला तर भाकरीच आवडते, अजिबात चपातीसोबत आवडत नाही भाज्या. कुठल्याही पालेभाज्या खाते वेळेस भाकरीच छान लागतात. भाकरी आणि भाजी खूप मस्त लागते. तर आता मी गरमागरम मस्त अशी भाकरी करते आणि करडईची भाजी. तर मस्त अशी करडईची भाजी झालेली आहे. खूप छान, खूप टेस्टी होती अशी भाजी. सीझन स्पेशल सगळ्याच भाज्या आपण खायलाच पाहिजे. तर अशी मस्त अशी गरम गरम भाकरी केलेली आहे. आणि हे खाते वेळेस हे गरमच खायचं. गरम भाकरी आणि भाजी खूप मस्तच लागते, खरंच खूप छान लागते. जर भाकरी आवडत नसेल तर तुम्ही चपातीबरोबर पण खाऊ शकताय, मस्तच लागते अशी मस्त असं भाजी म्हणजे तुपसान लागते अशी करडईची भाजी. आणि मस्त अशी टम्म फुगलेली भाकरी झालेली आहे, बघू शकताय. अशी मस्त अशी गुबगुबीत टम्म फुगलेली आहे भाकरी. चला तर मग आता भाकरी पण झालेली आहेत आणि गरमागरम अशा भाकरी आणि करडईची भाजी पण आता झालेली आहे, तयारच आहे, बघू शकताय. मस्त अशी करडईची भाजी झालेली आहे. तर ताटाला आपण लावून घेऊया गरमागरम अशी भाकरी आणि करडईची भाजी.
जर तुम्हाला भाजी भाकरीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि या सीझनमध्ये करडईची भाजी करायला विसरू नका, खूप टेस्टी लागते. चला तर व्हिडिओ इथंच एंड करते.